Okay. Welcome to Swami Vivekanand Digital Classes. In this classes we are going to take a new chapter. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक नवीन चॅप्टर घेऊन आलेलो आहे जे की रिझनिंगचा आहे आणि आपण आजच्या चॅप्टरचं नाव बघा, गटाशी जुळणारे पद. म्हणजे पद म्हणजेच काय, शब्द. जसं की मराठीमध्ये समानार्थी शब्द असणार आहे आणि त्याचे तुम्हाला एक पद खाली वरती 4-5 तुमचे काय असणार आहे, म्हणजे क्वेश्चन दिलेले राहणार आहे, तर त्याच्यामध्ये काय राहणार तुम्हाला एक ऑप्शन त्याच्याशी जुळतोय का नाही ते बघायचंय. तर आपल्याला डिटेल या चॅप्टरमध्ये बघायचं आहे काय काय असणार आहे. तर आपल्याला आता काय शिकतोय आपण बुद्धिमत्तेमध्ये पाचवा चॅप्टर आहे जो की गटाशी जुळणारे पद, आणि त्याला आपण पदलाच काय म्हणतो की शब्द म्हणतो. काय म्हणतो, पद म्हणजे शब्द. चला आता लगेच पुढं बघा, आता याच्यामध्ये थोडंसं आपण गटाशी जुळणारे पद त्याचं आपण थोडंसं अनालिसिस करू, म्हणजे काय त्याच्यामध्ये विचारलेलं आहे काय नाही वगैरे, म्हणजे आपल्याला प्रश्न सोडवायला जे आपण काही आन्सर घेतो आहे तर ते एकदम इझी तुम्हाला समजेल. तर विद्यार्थी मित्रांनो बघा आता यामध्ये काय आहे, तर वेगवेगळ्या वस्तूच्या सादरीकरणावर आधारित आपण यांचे वर्गीकरण करतो. काय करतो, वर्गीकरण करतो. दिलेल्या वस्तूंपैकी कोणत्या वस्तू गाराशी सादरीकरण जुळते, कोणत्या नियमाने, सूचनेने किंवा वर्गीकरण कसे समजते हे शोधून त्या गटात त्या वस्तूचा समावेश करता येतो. या घटकाद्वारे विद्यार्थ्यांचा याप्रमाणे वर्गीकरण करण्याचा सराव घेतला जातो. तर विद्यार्थी मित्रांनो, तर अशी गोष्ट आहे ती, सपोज तुम्हाला जर कधी विचारलं, समजा जहाज दिलं, होडी दिली, बरोबर आहे की नाही, नाव दिली, असे तीन ऑप्शन दिले तुम्हाला, तर ते सर्व काय हे पाण्यावर चालणारे, बरोबर आहे ना, पाण्यात चालणारे आहे. तर मग पाण्यात चालणारे अजून काय आहे, तर मग ते शोधायचे तुम्हाला, असं खाली ऑप्शन दिलेले असणार आहे, त्यापैकी शोधायचं आहे तुम्हाला. आणखी आपण डिटेल बघू त्याच्यामध्ये काय आहे. तर बघा या घटकामध्ये तुम्हाला आज जो मी जो चॅप्टर घेणार आहे त्या चॅप्टरचं नाव आहे बघा शब्दसमूह. काय नाही तर आपण त्याला आणखी काय म्हणू शकतो, शब्दसंग्रह आपण म्हणू शकतो. म्हणजे तुमचा मराठीचे जास्तीत जास्त तुमचे शब्दसंग्रह पाहिजे, म्हणजे तुमच्याकडं जास्तीचं मराठीचं शब्दसंग्रह, त्यामध्ये मग वेगवेगळे एका शब्दाला आणखी वेगळ्या भाषेत म्हणजे समानार्थी शब्द काय म्हणतात, म्हणजे समानार्थी शब्द काय म्हणतात. तर बघा आता याच्यामध्ये कसे प्रश्न आहे, तर बघा ओळख कशी आहे, तर या घटकांमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, या घटकांमध्ये प्रश्नामध्ये विशिष्ट प्रकारचा शब्दसमूह असणारे तीन शब्द दिलेले असतात, बरोबर आहे. मी सांगितलं तुम्हाला ऑलरेडी, पहिले तीन शब्द एक सारखे गुणधर्म दर्शवतात, मग ते तीन शब्दावरूनच तुम्हाला ठरवायचं की खाल्ला एक शब्द आहे आणखी तो बी त्यांच्यासारखेच गुणधर्म दर्शवतोय, समजलंय का तुम्हाला. तर मग ते सारखे गुणधर्म दर्शवणारे शब्द चार पैकी तुम्हाला शोधायचा आहे. माणूस, फळे, फुले, व्यक्ती, रंग, वास, महिने, ऋतू यापैकी समजा ऋतू विचारला त्यांनी जानेवारी समजा उदाहरणार्थ एखादा महिना विचारला, जसं की जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, मग त्याच्यामध्ये 3 पर्याय दिले, मग तुम्हाला खाली देईल चैत्र, वैशाख, आषाढ, मग तुम्हाला एक त्याच्यामध्ये एप्रिल देणार आहे, एप्रिल देणार आहे. मग एप्रिलमध्ये मग तुम्हाला काय ठरवायचं आहे की हे इंग्रजी महिने आहे, मग इंग्रजी महिने याच्यामध्ये काय असणार आहे, एप्रिलच आहे. चैत्र, वैशाख, आषाढ ते नाहीये, ते मराठी महिने आहे, बरोबर आहे का नाही? हा, तर चला विद्यार्थी मित्रांनो पुढं यापैकी कोणत्याही बाबींचा यात समावेश केलेला असतो. दिलेल्या प्रश्नातील शब्दसमूह या गटांशी जुळणाऱ्या पदाचा वस्तूचा शोध होतो. या शब्दांचा पर्याय निवडून लिहायचा असतो. बरं ठीक आहे, तुम्हाला आता मला असं वाटतं की समजलेलं आहे. फक्त तुम्हाला काय करायचंय, वरती जे 3 पर्याय दिले, सॉरी 3 तुम्हाला पद दिलेले आहेत, त्याच्याशी जुळणारे पद तुम्हाला शोधायचं आहे. मग तुम्ही पटकन मला तुम्हाला म्हणजे की सॉल्व्ह करण्याची गरज नाहीये, लगेच तुम्ही पटापट आन्सर सांगणार आहे. बघा, पुढील प्रत्येक प्रश्नात दिलेल्या पदांपैकी गटाशी जुळणारे पद तुम्हाला शोधायचे आहे. मग जसं की माया, आई, माता. माया, आई, माता म्हणजेच याचा अर्थ काय होतो आहे, काय होतोय सांगा बरं का सर्वांनी. बघा, माया म्हणजेच आई म्हणतो आपण, आईला सुद्धा माया म्हणतो, माता सुद्धा आई, म्हणजेच हे काय झाले, समानार्थी शब्द झालेले आहे. काय झालेले आहे, समानार्थी शब्द झालेले आहे. समजत आहे सर्वांना, समानार्थी शब्द झालेले आहे. तरी बघून घेऊ आपण आता एकदा. काय झालेले आहे मग आन्सर सांगा बरं का सर्वांनी, काय आहे तर आन्सर सांगा. किती जण आले बघू आपण आता. हा, काय आहे आन्सर आता सांगा बरं का सर्वांनी. तर त्याचा आन्सर आहे बघा, काय आहे आन्सर? मावशी कसं येईन रे आपला पियुष, पियुष मावशी नाही येणार ना त्याचं. याचा समानार्थी शब्द आहे बघा, माया, आई, माता. म्हणजे याला थोडंसं काय म्हणजे मराठीचा शब्दसंग्रह पण गरजेचा आहे, जे की समानार्थी शब्द आहे माया, आई, माता आणि जननी. यांना जननी म्हणजे या सर्वांचा समानार्थी शब्द काय आहे, जननी आहे. हे 3 पर्याय नाही. समजलंय का सर्वांना? असे प्रश्न मराठीमध्ये तुम्हाला म्हणजे मराठीचा शब्द संग्रह असला तरच तुम्हाला बुद्धिमत्तेचं ते लॉजिक लागतं. समजलंय का सर्वांना? काय आहे त्याचा आन्सर? तर जननी आहे. जननी सुद्धाच आई आहे, माता आहे, बरोबर आहे ना? आपण आईला सुद्धा जननी म्हणतो. चला पुढे लगेच, पुस्तक, खडू, टेबल. आता बघा बरं का, पुस्तक, खडू, टेबल, मग याच्यामधून काय येणार आहे? कपाट येईल, झाड येईल, शिक्षक येईल का कारकून येईल? काय येईल सांगा बरं का सर्वांनी.
सांगा चला सर्वांनी आता काय येत आहे. जे 2 नंबरचा तुमचा क्वेश्चन घेतलाय आपण आता, पुस्तक बघा, हे निर्जीव आहे, ज्याच्यात हालचाल नाही होत किंवा वाढ नाही होत. खडू सुद्धा सेम आहे, निर्जीव आहे. निर्जीव सजीव तुम्हाला माहिती आहे, जे की तुमचं सायन्समध्ये सुद्धा झालेलं आहे. म्हणजे बुद्धिमत्ताचा हा सब्जेक्ट कसा असतो, तुम्हाला बाकी सर्व विषयांचा अभ्यास पाहिजे, तेव्हाच तुम्हाला बुद्धिमत्ताचे चांगल्या प्रकारे क्वेश्चन सॉल्व्ह करता येतात. आणि तुम्हाला जवळपास 50 क्वेश्चन सॉल्व्ह करायचे, 100 मार्क्स त्याचे बुद्धिमत्ताचे असतात तुम्हाला. तर त्यासाठी तुम्हाला व्यवस्थित तयारी करावी लागणार आहे. आता येईल बघा तुम्हाला आवाज क्लिअर, सर्वांना येईल आवाज क्लिअर, काही हरकत नाही. बघा येतोय का क्लिअर आवाज? आता येईल बघा तुम्हाला आवाज क्लिअर, सर्वांना येईल आवाज क्लिअर, काही हरकत नाही. चल सांगा आता आन्सर काय आहे आन्सर याचा? तर त्याचा आन्सर आहे काय सांगितलं आन्सर, तर कपाट त्याचा आन्सर आहे. चला पुढे लगेच. नाव, नौका, होडी. आता बघा याच्यामध्ये काय आहे, नाव आहे, नौका आहे, होडी आहे. काय येईल याचा आन्सर सांगा बरं का आता. नाव आहे, नौका आहे, होडी आहे. हा, किती आन्सर येईल सांगा बरं का. नाव, नौका, होडी. बघा हे तिन्ही सुद्धा काय आहे, तर पाण्यावर चालणारे आहे. कुठं चालणारे आहे? नाव सुद्धा, नौका सुद्धा आणि होडी सुद्धा.